नाशिकमध्ये पेठ रोडला दौडी फाट्याजवळ 3 BHK row bungalow, 1500 आणि 1600 स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या 3 BHK row बंगलोची रचना काही या प्रकारे आहे. सुरुवातीला पार्किंग, तिथून आत आल्यावर हॉल आहे. हॉल देखील आपण प्रशस्त साईजमध्ये दिला आहे आणि वर सुंदर डिझाईनमध्ये फॉल सिलिंग केले. त्यानंतर टॉयलेट बाथरूम आणि त्या बाहेर हँडवॉश बेसिन सेक्शन आहे. तिथून पुढे आल्यावर किचन आहे. किचन देखील आपण मोठ्या साईजमध्ये दिलेलं आहे व स्टोरेज करता भरपूर जागा आहे आणि साईडला वॉशिंग एरिया आहे. तिथून पुढे आल्यावर आपली पहिली बेडरूम आहे. त्यानंतर स्टेअरकेसने फर्स्ट फ्लोअर आल्यावर उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे. 1500 आणि 1600 स्क्वेअर फीटमध्ये रो बंगलो असल्यामुळे आपल्या सगळ्या रूम साईज भरपूर मोठ्या आहेत. टॉयलेट बाथरूमला लागून ही आपली दुसरी बेडरूम आहे आणि बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. तसंच स्टेअरकेसच्या डाव्या बाजूला आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे. त्या बेडरूमला ही अटॅच बाल्कनी आहे. तर 1500 स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या 3 BHK metre row बंगलोची किंमत 37 लाख रुपये आहे आणि 1600 स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या 3 BHK corner row बंगलोची किंमत 42 लाख रुपये आणि दोघं किमतीमध्ये बाकीचा खर्च हा वेगळा आहे. तर अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.